आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नव्या आकांक्षा, नवी स्वप्न आणि नव्या आशा यांचा जागर करत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी देशभर उत्साह. दिल्लीसह सर्व ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी देशाला संबोधित करणार. राष्ट्रीय स्तरावरील उत्सवात सहभागी होण्यासाठी देशभरातील दोनशे दहा सरपंचांना आमंत्रण. भारतातील सौर ऊर्जा उत्पादन आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीत महत्त्वाचा टप्पा पार. आणि आंध्र प्रदेशमध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. उत्तरेकडील राज्यात जोरदार पावसाची शक्यता. आता सविस्तर बातम्या. भारत देश एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी सज्ज होत आहे. नागरिकांच्या उत्साहाला उधाण आलं असून नव्या आकांक्षा, नवी स्वप्न आणि नव्या आशा यांचा जागर उद्या साजऱ्या होणाऱ्या या राष्ट्रीय सणाच्या निमित्तानं केला जात आहे. दिल्लीसह देशभरात कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. लाल किल्ल्यावर होणाऱ्या कार्यक्रमात सन्माननीय अतिथी म्हणून यावर्षी दोनशे दहा सरपंचांना आमंत्रित करण्यात आलं आहे. यामध्ये महिला सरपंचांचा लक्षणीय सहभाग आहे. या सरपंचांनी आपल्या गावांमध्ये पायाभूत सुविधांचा विकास व्हावा यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. तसंच केंद्र सरकारच्या योजना शंभर टक्के कार्यान्वित करताना स्थानिक गरजांनुसार नवीन उपक्रमही राबवले आहेत. यामध्ये महाराष्ट्रातल्या पंधरा सरपंचांचा समावेश असून यात नऊ महिला सरपंच आहेत. या सर्व सरपंचांचा आज दिल्लीत पंचायत राज मंत्रालयाकडून सन्मान करण्यात येणार आहे. या वर्षीच्या या कार्यक्रमाचं घोषवाक्य आत्मनिर्भर पंचायत, विकसित भारताची ओळख अशी असून यावेळी सभासार ॲपचं उद्घाटन करण्यात येणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला प्रथेनुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करणार आहेत. याचं थेट प्रसारण आज संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व केंद्रांवरून केलं जाणार आहे. या संबोधनाचा मराठीतून अनुवाद रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केला जाईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज सकाळी राष्ट्रपती भवनात अमृत उद्यानाच्या वार्षिक महोत्सवाचं उद्घाटन करतील. येत्या शनिवारपासून सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते जनतेसाठी खुलं असेल. या उद्यानाचा पर्यटक चौदा सप्टेंबरपर्यंत आनंद घेऊ शकतात. एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त खेळाडूंना अमृत उद्यानात विशेष प्रवेश असेल आणि पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांना विशेष प्रवेश मिळेल. भारतातील सौर ऊर्जा उत्पादन आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीच्या प्रयत्नांमध्ये वाढ झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. सूर्यप्रकाशाचे विजेमध्ये रूपांतर करण्याच्या प्रकल्पांमध्ये वाढ झाल्याबद्दल समाजमाध्यमावरील संदेशात नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या पोस्टचा हवाला देत पंतप्रधानांनी हा संदेश प्रसारित केला आहे.
हा ऊर्जा क्षेत्रातील स्वावलंबनाच्या दिशेने एक महत्त्वाचा मैलाचा दगड असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. भारताने सौर ऊर्जा प्रकल्प आणि उत्पादकांच्या मान्यता प्राप्त यादीत अर्थात ए एल एम एम मध्ये शंभर गिगावॅट सौर पीव्ही मॉड्यूल उत्पादन क्षमतेचा एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. ही क्षमता दोन हजार चौदामध्ये केवळ दोन पूर्णांक तीन गिगावॅट इतकी होती. सौर ऊर्जेच्या बाबतीत भारत मजबूत, स्वावलंबी आणि उत्पादन परिसंस्था तयार करत असल्याचं जोशी यांनी म्हटलं आहे. ही कामगिरी आत्मनिर्भर भारताच्या दिशेने आणि दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॅट जीवाश्म इंधनविरहित ऊर्जा निर्मिती क्षमतेचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने एक पाऊल आहे. या कामगिरीचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाला आणि उच्च कार्यक्षमता सौर मॉड्यूलसाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन लाभ योजनेसारख्या परिवर्तनकारी उपक्रमांना जातं, असंही त्यांनी नमूद केलं आहे. आत्मनिर्भरता ही मानसिकता असून जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी आत्मनिर्भर असणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल नवी दिल्ली इथं केलं. पर्यटनाला चालना देण्यासाठी आयोजित टुरिझम फेथ परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते. देशाची विविधता समजून घेण्यासाठी मजबूत पर्यटन क्षेत्र हे खूप महत्वाचं आहे. ई विजाच्या पद्धती सोप्या झाल्याने पर्यटकांना भारताला भेट देणं अधिक आनंददायी बनलं आहे. गेल्या दशकात विमानतळांची संख्या दुप्पट झाली आहे आणि रेल्वेमध्येही मोठा बदल झाला आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्काचा भारतीय निर्यातीवर होणारा परिणाम अल्पकाळ असेल आणि तो एक किंवा दोन तिमाहीत कमी होईल, असं मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांनी काल मुंबईत सांगितलं. रत्न आणि दागिने तसंच मासेमारी क्षेत्रातील कोळंबी व्यापार आणि कापड यासारख्या क्षेत्रांना सुरुवातीच्या काळात फटका बसत आहे, परंतु अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन परिणाम मर्यादित असेल. व्यावसायिकांनी धीर धरावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सरकारला परिस्थितीची जाणीव आहे आणि प्रभावित क्षेत्रांशी आधीच चर्चा सुरू केली आहे, यावर नागेश्वरन यांनी यावेळी भर दिला. रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा करताना एकतर्फी करार करू नये, असं आवाहन युरोपीय नेत्यांनी काल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना केलं. ट्रम्प आणि पुतीन यांच्या दरम्यान उद्या अलास्कामध्ये बैठक होणार आहे. या अनुषंगाने जर्मन चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांनी डोनाल्ड ट्रम्प, युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की आणि अनेक युरोपीय नेत्यांसह दूरस्थ माध्यमातून शिखर बैठकीत हे आवाहन केलं. पुतीन आपल्या अटी आणि नियम लादून युद्ध पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करतील अशी भीती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. ट्रम्प यांनी ही दूरस्थ चर्चा चांगली झाल्याचं म्हटलं आहे. पुतीन यांच्याशी त्यांची शिखर परिषद चांगली झाली तर रशियन अध्यक्ष आणि झेलेन्स्की यांच्यात लगेचच पुढील बैठक होऊ शकते, अशी आशा त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
उत्तराखंड मंत्रिमंडळाने माजी अग्निवीरांना सैन्यातून परतल्यानंतर सरकारी सेवांमध्ये थेट भरतीसाठी दहा टक्के आरक्षणाला मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. हे आरक्षण राज्य सरकारच्या अंतर्गत सेवांमध्ये गट क च्या पदांसाठी आहे. दरम्यान बेकायदेशीर धर्मांतराला आळा घालण्यासाठी कठोर तरतुदी असलेल्या उत्तराखंड धर्मस्वातंत्र्य सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसलाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली. दिल्ली एनसीआरमध्ये भटक्या कुत्र्यांच्या धोक्यांबाबत सर्वोच्च न्यायालय अलीकडच्या आदेशाची पुनर्तपासणी करणार आहे. सरन्यायाधीशांनी यासाठी न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता आणि एन व्ही अंजारिया यांचा समावेश असलेलं तीन न्यायाधीशांचं खंडपीठ स्थापन केलं आहे. या प्रकरणाची सुनावणी आज होणार आहे. उत्तर आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिशाच्या किनाऱ्याजवळ पश्चिम मध्य आणि लगतच्या वायव्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे काल आंध्र प्रदेशातील अनेक भागात मुसळधार पाऊस पडला. यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पूरस्थिती निर्माण झाल्याने सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे. गेल्या चोवीस तासात विजयवाडा इथं पावसाशी संबंधित घटनांमध्ये दोन जणांचा मृत्यू झाला, तर विजयनगरम, गुंटूर, कृष्णा आणि इतर किनारी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडला. गोदावरी जिल्ह्यासाठी आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी काल राज्यातील मंत्री आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली आणि पूर तसंच पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. तेलंगणामध्ये हैदराबादसह राज्याच्या काही भागात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमान वाहतूक विस्कळीत झाली. आठ उड्डाणं रद्द करण्यात आली, तर वाईट हवामानामुळे उतरू न शकलेली अकरा उड्डाणं इतरत्र वळवण्यात आली. पुढील चोवीस तासात जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, पूर्व मध्य प्रदेश, विदर्भ आणि किनारी आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुढील पाच दिवसात उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि उत्तर प्रदेशातील काही ठिकाणी शनिवारपर्यंत अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नव्या आकांक्षा, नवी स्वप्न आणि नव्या आशा यांचा जागर करत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी देशभर उत्साह. दिल्लीसह सर्व ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी देशाला संबोधित करणार. राष्ट्रीय स्तरावरील उत्सवात सहभागी होण्यासाठी देशभरातील दोनशे दहा सरपंचांना आमंत्रण. भारतातील सौर ऊर्जा उत्पादन आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीत महत्त्वाचा टप्पा पार. आणि आंध्र प्रदेशमध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. उत्तरेकडील राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.